मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात collector NA 2 BHK luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSCB line, market, school bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. कोपरगाव तालुक्यातील वेळापूर गावात किरकोळ कारणावरून पेटलेला वाद थेट आग लावण्यापर्यंत पोहोचला. वाढदिवसाची पार्टी न दिल्याचा राग मनात धरून एका व्यक्तीनं घरासमोर उभी असलेली मोटरसायकल पेटवून दिल्याची घटना 5 नोव्हेंबरच्या मध्यरात्री घडली. मिळालेल्या माहितीनुसार प्रकाश बाळासाहेब गायकवाड, वय 24, राहणार वेळापूर, हे आपल्या मित्रांसोबत समाज मंदिराजवळ बसले असताना सुनील म्हसू जगधने, राहणार वेळापूर, हातीत आला. तू वाढदिवसाची पार्टी का दिली नाहीस असा सवाल करत त्याने शिवीगाळ केली आणि गायकवाड याच्या चेहऱ्यावर चापटी मारली. तसेच हातातील दगडाने त्यांच्या डाव्या हातावर प्रहार केला. यानंतर प्रकाश गायकवाड घरी गेले, परंतु रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास सुनील जगधने पुन्हा त्यांच्या घरासमोर आला. त्याने दरवाजावर लाथा मारत शिवीगाळ केली आणि घरासमोर उभी असलेली स्प्लेंडर मोटरसायकल MH 17 AM 8516वर काहीतरी रसायन ओतून आगपेटीनं पेटवून दिले. क्षणात मोटरसायकल जळून खाक झाली असून मोठं आर्थिक नुकसान झालंय. या घटनेनंतर प्रकाश गायकवाड यांनी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू केला. गावात या प्रकारानंतर एकच खळबळ उडाली. नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.